झाला की हप्ता बंद, तर कोणाचा आणि कशामुळे, तर हे सगळं तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायला भेटणार आहे, जसं की तुम्ही थंबनेलवर पाहिलं. तर नमस्कार, स्वागत आहे परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं. तर कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? तर लाडक्या बहिणीवर म्हणजे लाडक्या बहिणीच्या व्हिडिओवर माझ्यावर सगळ्यांचं खूप प्रेम आहे. म्हणजे लाडक्या बहिणीचा व्हिडिओ टाकला की भरभरून व्हिडिओ म्हणजे कमेंट्स येतात, व्ह्यूज येतात. तर चला लाडक्या बहिणीची माहिती घेऊन आलेले आहे, जे की खास माझे असतील ना यूट्यूब फॅमिली जे आहे त्यांच्यासाठी, तर आणि जे नवीन कोणी जॉईन होईल त्यांच्यासाठी सुद्धा. तर कुणाचा हप्ता बंद झाला किंवा झालेत का? हो, बऱ्याच जणांचे हप्ते बंद झाले, ते मग माझा बी बंद झाला आहे का, तर हे सगळं मी डिटेलमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ थोडासा मोठा होईल, प्रत्येक वेळेस मी व्हिडिओ कमी करायचा म्हणजे छोटा करायचाच प्रयत्न केलेला आहे. जसं की जे ह्याच्या अगोदर जे लाडक्या बहिणीचे व्हिडिओ आहेत त्याच्याबद्दल म्हणजे जसं जेवढं होईल एवढं सांगण्याचा लवकर प्रयत्न केला. पण यावेळेस एवढी भरपूर माहिती आहे ना की ती तुम्हाला ऐकावीच लागेल आणि ती तुमच्याही फायद्याची आहे. माझ्या तर आहेच, पण नुकसान माझं झालं आहे तुमचं होईल, म्हणजे बरेच असे प्रश्न आहेत. तर आणि त्यात प्रश्न असा पण आहे की आता एकवीसशे आता ब कमीत कमी चार ते पाच महिने झाले इलेक्शन होऊन, पाच महिने सहा महिने झालं, तर एकवीसशे रुपये येणार होते, कधी येणार आहेत, काय येणार आहेत हे सुद्धा मी सांगणार आहे. आणि परत पंचवीस हजार रुपये अनुदान भेटणार आहे, ते कुणाला भेटणार आहे हेही तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे जवळपास मी शंभर टक्के माहिती घेऊन आलेली आहे आणि ही खरी आहे, म्हणजे एकशे एक टक्का खरी आहे, जे की अजितदादा बोललेले आहेत, फडणवीस साहेब बोललेले आहेत, म्हणजे बरेच जण जे मंत्री आहेत ते जे त्यांच्या तोंडून जे आले तेच मी माझ्या तोंडून सांगणार आहे. म्हणजे त्यांचं ऐकून मी तुम्हाला सांगते. म्हणजे मी जे माझी फॅमिली आहे यूट्यूब फॅमिली, जे की माझे व्हिडिओ बघतात आणि खास करून लाडक्या बहिणीचे टाकल्यावर तर कमेंटसुद्धा करतात आणि रेग्युलर व्हिडिओ टाकल्यावर करत नाही आहेत, पण लाडक्या बहिणीचे व्हिडिओ टाकल्यावर त्याला भरपूर अशा साऱ्या प्रतिसाद भेटतोय, कमेंट्स येतात, व्ह्यूज येतात. तर असो, तर आता पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे की लाडक्या बहिणीचे म्हणजे हप्ते बंद झालेत का? तर हो, म्हणजे बऱ्याच बायकांचे कमी झालेले आहेत. तर कोणाकोणाचे झालेले आहेत हेही मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ऐकून घ्या, लाडक्या बहिणीचे आता जो येणार आहे ना तो दहावा टप्पा आहे आणि तो कुणाकुणाला भेटणार आहे हेही सांगणार आहे. म्हणून तर तुम्हाला सांगितलं की हा व्हिडिओ जे आहे तो थोडा मोठा होईल आणि पूर्ण डिटेलमध्ये माहिती आहे, जे की तुम्हाला न्यूजमध्ये तरी किंवा यूट्यूबला बी सर्च करू करू बघा बघायला भेट भेटायची नाही आहे, एवढी खास माहिती घेऊन आलेली आहे. म्हणजे भेटायची नाही असं नाही की पण भेटेल किंवा नाही भेटेल, पण जे माझे व्हिडिओ बघून तुम्हाला शंभर टक्के कळणार आहे आणि आणि एकदम स्पष्टमध्ये. न्यूजचं तरी कसं असतं, इकडचं तिकडचं थोडं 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 नाही का, तर मी स्पष्ट म्हणजे आणि क्लिअर भाषेमध्ये सांगणार आहे. तर आता जो आपल्याला मार्चमध्ये हप्ता आलेला आहे, तर मार्च आणि आता एप्रिल एप्रिलमधला सुद्धा हप्ता आपल्याला भेटणार आहे. आता म्हणजे कधी भेटेल काय भेटेल, गुढीपाडव्याला म्हणतात किंवा मग नाही का पंचवीस मार्चच्यापर्यंत किंवा म्हणजे तीस मार्चपर्यंत, म्हणजे ह्या मार्च महिन्यामध्ये भेटेल असं म्हणतायत. पण ठीक आहे, जेव्हा भेटेल तेव्हा भेटेलच, पण कोणाला भेटणार आहे कोणाला नाही आहे. आणि जो मागं आतापर्यंत जे नऊ हप्ते झाले ते कुणाकोणाला भेटलेले आहेत. तर मला आतापर्यंत नऊ हप्ते भेटलेले आहेत, दहावा भेटेल की नाही मला ही माहिती नाही आहे. आणि जे आतापर्यंत नऊ हप्ते झाले ते कुणाकोणाला भेटले नाहीत, बरेच जणांना भेटले नाही आहेत. तर जसं की माझी आई आहे, तर माझ्या आईला जो आठवा म्हणजे आतापर्यंत सगळे हप्ते भेटलेले आहेत आणि जो नववा हप्ता आहे का त्यात ती फक्त पाचशे रुपये भेटलेले आहेत. तर ते कशासाठी, तर बऱ्याच बायांना भेटलेत, बा काही जणांचे पूर्ण निघूनच गेलेत, नावच काढलेले आहेत आणि काही जणांना पाचशे, काही जणांना हजार असे यायला लागले. तर ते ह हजार का म्हणजे हजार कट का केले, म्हणजे लाडक्या बहिणीचे हजार कट का केले, जे की प काही बा काही बायकांना नरेंद्र मोदीचे पैसे भेटतात म्हणून हजार रुपये महिना भेटतो, म्हणून लाडक्या बहिणीचे हजार कट करून लाडक्या बहिणीचे पाचशे आणि नरेंद्र मोदीचे हजार असे मिळून त्या बायकांना दीड हजार भेटतात, जे की माझ्या आईला भेटतात. म्हणजे माझ्या आईचे हजार कमी झालेत लाडक्या बहिणीमधनं आणि जे नरेंद्र मोदीचे ते एकदाच येतात. आपल्याला हे लाडक्या बहिणीचे कशा महिन्याचे महिन्याला येतात असे नाहीत येत, ते एकदाच येतात, म्हणजे एकदमच पाच सहा महिन्याचे किंवा वर्षभराचे असं एकदाच येतात, बारा किंवा दीड वर्षाचे एकदाच येतात, पण येतात आणि ते मिळालेले सुद्धा आहेत माझ्या आईला. आणि परत एक सांगायचं की आता हप्ते म्हणजे कोणाचे बंद होणार कोणाचे नाही. तर आता मेन म्हणजे इथं ना कसं व्हायला लागले, रेशन कार्डावर व्हायला लागले, म्हणजे नाही का ज्याचं पिवळं ऑरेंज म्हणजेच केशरी कार्ड आणि पांढरं असे कार्डे आहेत ह्याच्यावर व्हायला लागले. तर जे पांढरे रेशन कार्ड आहेत त्यांचे नावं कमी होणार आहेत, म्हणजे पूर्णच वगळणार आहेत. आणि जे की आता आमचं रेशन कार्ड ऑरेंज आहे, ऑरेंज आहे का पिवळे माहिती नाही, पण दोन्हीपैकी एक आहे. तर ते आमचं गावाकडचं आहे, त्याच्यामुळं मग नाही म्हणजे एवढं लक्षात नाही आहे. तर आणि परत ती के वाय सी करायची, आपले जिथं आपण रेशन घेतो तिथं के वाय सी करायची, तिथं आपला थंब लावायचा जे आपले फॅमिली मेंबर आहेत त्यांचं, आणि तरच ते आपल्याला लाडक्या बहिणीचे हप्ते चालू राहणार. आणि परत हे जर रेशन कार्ड असेल तरीही ज्याच्या नावावर फोर व्हीलर, हे तर पहिल्यापासूनच आहे की कोणी टॅक्स भरतंय, कोणाकडं फोर व्हीलर आहे, कोणाकडं ट्रक आहे, हे तर पहिल्यापासून जेव्हा लाडकी बहीण यायची हो अगोदर तेव्हापासूनही सांगितलेलं आहे, तर ते सुद्धा नावं कमी होणार आहेत. पण मेन म्हणजे मेन पॉईंट हा आहे, ज्याचं पिवळं आणि केशरी रेशन कार्ड आहे त्यांनी के वाय सी करायचं आणि आपले अंगठे वगैरे लावायचं, तरच त्यांना लाडक्या बहिणीचा हप्ता मिळणार आहे. आणि हे झाले दोन तीन मुद्दे. तर आता रेशन म्हणजे आपलं मिळणार किती, म्हणजे प्रश्न म्हणजे हा आहे की आपल्याला आता किती पैसे मिळणार, म्हणजे पंधराशे मिळणार की दीड हजार एकवीसशे रुपये मिळणार. तर ही बऱ्याच म्हणजे बऱ्याच दिवसापासून म्हणजे आता तीन चार सहा महिने तर होत आलं आपलं, म्हणजे सहा महिने बहुतेक एक अंदाज माझा की इलेक्शनला सहा महिने झाले असतील, तर तेव्हापासून लोक वाट बघतात एकवीसशे येतील का पंधराशे येतील, एकवीसशे येतील की पंधराशे येतील. तर सध्या तर आता म्हणजे त्यांनी असं ठरवलंय, म्हणजे जी एवढ्या म्हणजे आता सगळे एकदम दुरुस्ती करून म्हणजे चाललंय, म्हणजे आता जे नवव्या हप्त्यामध्ये बाया कमीत कमी वगळल्यात आणि आत्तासुद्धा दहा कितीतरी कोटी लाख बाया अशा वगळणार, म्हणजे ती काढणार आहेत, म्हणजे सगळी हे करून आणि एकवीसशे रुपये करणार आहेत. सगळं नियोजन बघून ते पैशाचं वगैरे नाही का. तर थोडा व्हिडिओ स्टॉप केला होता मी. तर आता एकवीसशे रुपये मिळतील हे पन्नास टक्के खरं आहे, जास्त ही मला ही माहिती नाही आहे, कारण की सांगितलेलं आहे की आम्ही एकवीसशे रुपये देऊ, म्हणजे आत्ता सांगितलेलं आहे की ह्या महिन्यातही देऊ, पण कसं बायांची संख्या जेवढी आहे म्हणजे आपल्या जे महिला आहेत त्यांची संख्या जेवढी आहे त्या त्याच्यावर ते करणार आहेत. आणि तुम्हाला मी सुरुवातीला म्हणले की पंचवीस हजार रुपये अनुदान भेटणार आहे, ते कुणाला भेटणार आहे आणि कसं भेटणार आहे, तर मी हे बँकेचं नाव पहिल्यांदाच ऐकलेलं आहे, मुंबई बँक म्हणून आहे, मला ही माहिती नाही आहे, कुणाला माहिती असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आहे का ती बँक. तर मुंबई बँक म्हणून आहे, जर तिचं ते अकाउंट खोललं म्हणजे ज्या बायांनी ते अकाउंट खोललं तर त्याच्यावर त्यांना पंचवीस हजार रुपये कर्ज भेटणार आहे, जे की फ्रीमध्ये नाही भेटणार आहे. काय भेटणार आहे? पंचवीस हजार रुपये कर्ज, जे की फ्रीमध्ये भेटणार नाही आहे. मग तुम्ही म्हणताल कर्ज भेटणार, मग ते हप्ते कसे भरायचे आणि कसे हे करायचे? मग जे आपल्या लाडक्या बहिणीमधनं आपल्याला जे एकवीसशे येतील किंवा पंधराशे येतील ह्यामधनं ते पंचवीस हजार रुपये आपल्याला जे मिळालेत ते कट होणार आहेत. आता माझं तर अकाउंट ते नाही आहे, पण मुंबई बँक ही कुठेही मी आजपर्यंत बघितली नाही, मला माहिती नाही आहे. जर असेल तर मला कमेंट करून सांगा, म्हणजे नाही का काही लोकांना माहिती असेल तर सांगा. तर जी मुंबई बँक आहे तिचं अकाउंट खोललं तर बायांना पंचवीस हजार भेटणार आहे, जेणेकरून फ्रीमध्ये नाही आहे. ते फक्त काय होणार आहे आपल्याला कर्ज, म्हणजे असं होणार आहे की आपण एकदाच पैसे घेऊ शकतो, ज्यांचं अकाउंट आहे ना त्यांच्याकडून एकदाच आपण पंचवीस हजार रुपये एक खट्याच आपल्याला अमाऊंट भेटणार आणि मग आपण काय करणार टप्प्याटप्प्याने देणार, पण ते आपल्याला द्यायची गरज नाही. जे आपल्या लाडक्या बहिणीचे हप्ते येतात ना त्यातून ते आपोआप कट होणार. हे असे आहेत आपले एवढे नाही का, ही एवढी माझी पूर्णपणे म्हणजे मी सांगितलेली माहिती एकदम क्लिअर आणि एकदम स्पष्ट भाषेत सांगितली आणि खूप महत्त्वाची. तर आणखी काही राहिलं असेल तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी सांगणारच आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटतोय आणि आवडला का आणि माहिती खरी होती का किंवा तुमच्या फायद्याची तुम्हाला ऐकायला भेटली का हे मला कमेंट करून नक्की सांगा. कारण की ह्या व्हिडिओला बरेच जण सपोर्ट करतात लाडक्या बहिणीविषयी, म्हणजे माझ्या हे हे लाडक्या बहिणीचं जे कंटेंट आहे ह्याला भरपूर जणांचा प्रतिसाद असतो. काही व व्हिडिओला खूप व्ह्यूज आहेत, टू के वन के जवळपास पाचशे सहाशे आणि रेग्युलर व्ह्यू म्हणलं तर शंभर दीडशे असतात. म्हणून सांगते की हा व्हिडिओ कसा वाटला आहे कसा नाही कमेंट करून मला नक्कीच सांगा. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच. लाडक्या बहिणीविषयी आपला व्हिडिओ म्हणजे पैसे केव्हा येतील नाही का, म्हणजे जेव्हा आल्याच्या नंतर मी शॉर्ट व्हिडिओसुद्धा बनवलेले आहेत की बाबा मला पंधराशे मिळाले आहेत किंवा नाही, तर आता मला मिळतील नाही मिळतील हा प्रत्येक वेळेस मी प्रत्येक व्हिडिओमध्ये पॉईंट सांगितलेलाच आहे. कधी कोणाचं नाव निघेल काहीही भरोसा नाही आहे. त्यामुळं मला आलं की मी एखादा शॉर्ट व्हिडिओ करून लगेच सोडती आणि इन्स्टालाही सोडती, यूट्यूबलाही सोडते आणि फेसबुकलाही सोडते. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर हा ब्लॉग कसा वाटतोय मला नक्कीच कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बाय बाय.